पाकिस्तानमध्ये युद्धाच्या भीतीनं सैन्यात खळबळ माजली. सैनिक राजीनामा देत सुटलेत आणि त्यामुळे बेरोजगारीच्या शिखरावर असलेल्या या पाकिस्ताननं आता मात्र दहशतवाद्यांची भरती सुरू केलेली आहे. होय, पाक कोणत्या भागात दहशतवाद्यांची भरती करतोय आणि ही दहशतवाद्यांच्या भरतीची ऑफर कोण देत आहे, पाहूयात सविस्तर या स्पेशल रिपोर्टमध्ये. बेरोजगार पाकमध्ये दहशतवाद्यांची भरती, पाक दहशतवाद्यांचा अड्डा पुन्हा उघड. हाफिजचा दहशतवाद्यांच्या भरतीचा प्लॅन. पाकिस्तान जगाच्या पाठीवर हा पहिला देश असेल जिथं दहशतवाद्यांसाठी भरती निघाली आहे. होय, तुम्ही जे ऐकलंय ते अगदी खरंय. पाकिस्तानात आता बेरोजगारांना दहशतवादी बनवण्यासाठी हाफिज सईदनं मास्टर प्लॅन आखलाय. गंभीर बाब म्हणजे पाकिस्तानी लष्कराच्या मदतीनं हे सगळं होणार आहे. पाकमधील नागरिकांना दहशतवादी बनवण्यासाठी आणि भारताच्या विरोधात लढण्यासाठी हाफिज सईदचा मुलगा हा कट आखतोय अशी माहिती समोर आली आहे. लष्कर ए तैयबानं सुरू केली दहशतवाद्यांची भरती. हाफिज सईदचा मुलगा तल्हा सईदची लष्कर कमांडर सोबत गुप्त बैठक. भारत पाक तणावाचा फायदा घेत दहशतवादी भरतीचा कट. मरकझी मुस्लिम लीगची भारताच्या विरोधात पाकिस्तानी नागरिकांना चिथावणी. भारतानं पाकची पुरती कोंडी केली आहे. त्यामुळे आयातबंदी, पाणीबंदी यामुळे पाकिस्तानी नागरिक बेहाल आहेत आणि म्हणूनच मरकझी मुस्लिम लीग आता भारताच्या विरोधात पाकमध्ये तणाव निर्माण करतोय. परंतु भारत आक्रमक झाल्यानंतर सगळेच दहशतवादी सध्या बिळात लपून बसले आहेत. काश्मीरमधील प्रत्येक गल्ली गल्लीत आणि दऱ्याखोऱ्यांमध्ये सध्या लष्कराचं अतिरेक्यांच्या विरोधात ऑपरेशन सुरू आहे. 100च्या वर दहशतवाद्यांची घरं जमीनदोस्त करून भारतानं पाकचं कंबरडं मोडलंय. त्यामुळे अर्धे अधिक दहशतवादी ढगात तर अर्धे अधिक दहशतवादी बिळात अशी सध्या हाफिज सईदची अवस्था झाली आहे. खुद्द हाफिज सईदच्या सुरक्षेवरून पाकला घाम फुटलाय आणि पाकिस्ताननं त्याला घरातून बाहेर न पडण्यासाठी बजावलंय.
पठाण म्हणतात की नाही, कारण खैबर पख्तूनख्वालाच पाकिस्तानमध्ये राहायचं नाही आहे, त्यांना अफगाणिस्तानमध्ये सामील व्हायचं, त्यामुळे ते मिळत नाही आहेत. मग दुसरे जे बलुची आहेत ते पण आत यायला तयार नाही आहेत, कारण त्यांना वेगळंच राष्ट्र पाहिजे. सिंध जे लोक आहेत त्यांची लढण्याची क्षमता कधीच नव्हती. आणि पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर जो भारताचा भाग जो तिकडे त्यांच्याकडे आहे, तिथे एक 45-50 लाखाच्या आसपास लोक आहेत, ते म्हणतात की आम्ही लढाई का करावी.
सध्या पाकची सर्व बाजूनं कोंडी झाली आहे. पाकच्या सैनिकांनी युद्धाआधीच सामूहिक राजीनामे देत तलवारी म्यान केल्या. त्यामुळे सईदनं पुन्हा दहशतवादी तयार करण्यासाठी ही मेगा भरती सुरू केली आहे. जगातील मोस्ट वॉन्टेड दहशतवादी ओसामा बिन लादेन पाकिस्तानच्या अबोटाबादमध्ये 2011ला मारला गेला. दाऊद इब्राहिम, हाफिज सईद असे सगळेच जगाची शांतता भंग करणारे दहशतवादी पाकमध्ये असल्याचे पुरावे वेळोवेळी जगासमोर आले आहेत. त्यामुळे भारतानं आता असा आसूड ओढावा की पाक आणि तेथील दहशतवादी पुन्हा भारताकडे वाकड्या नजरेनं पाहणार नाहीत. Bureau report, Saam TV Marathi.